बटाटा भजी करताना भज्याच्या पिठामध्ये एक चमचा दही टाकल्याने बटाटे भजी एकदम चविष्ट होतात. रोज रात्री विलायची खाल्ल्याने जाडेपणा कमी होतो, तसेच युरिन इन्फेक्शन आणि पचनक्रियाही सुधारते. उष्णता वाढल्यास जिरेपूड एक चमचा, खडीसाखर एक चमचा एक ग्लास ताकातून रोज पिणे, उष्णता वाढणार नाही. अंडी उकडताना ज्या पाण्यात उकडायला टाकले आहेत त्यात अर्धा चमचा व्हिनेगर मिसळावे, अंड्याचे द्रव्य बाहेर येणार नाही. घोरण्याच्या समस्येने त्रस्त असाल तर रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाणी प्यावे. असे केल्याने श्वसन मार्ग साफ होतो आणि घोरणे बंद होते. पुरी किंवा भजी तळताना तेलात मीठ घातल्यास कमी तेल शोषले जाते. बटाटे आणि कांदे एकत्र साठवू नये, त्यामुळे बटाटे लवकर खराब होतात. आपण बिर्याणीसाठी कांदा तळून घेतो तेव्हा कांद्यामध्ये एक चिमूट साखर घालावी, म्हणजे कांदा लवकर भाजतो आणि कुरकुरीत होतो. देवघरातील कोयरीतील हळदी कुंकू खराब होऊ नये म्हणून त्यामध्ये कापूर ठेवावा. डोकेदुखीचा त्रास झाल्यास द्राक्षाचा रस सेवन करा, यामुळे वेदना कमी होतात. नाचणीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते. किमान आठवड्यातून एकदा नाचणीची भाकरी अवश्य खावी. रात्री झोप न आल्यास कोमट दुधात थोडे जायफळ पावडर घालून प्यावी, म्हणजे झोप छान लागते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.